मंदिरापासून धर्म वेगळा करता येत नाही. तीर्थक्षेत्र आणि मंदिर यांच्यात प्राचीन परंपरा आहे. हिंदूंना आध्यात्मिक बळ देणारी ही भारतीय मंदिर संस्कृती आज धर्मविहीन सेक्युलर शासनतंत्रांमुळे धोक्यात आली आहे, असे स्पष्ट करून मंदिराचे संवर्धन आणि मंदिर विश्वस्तांचे संघटन होण्यासाठी हिंदू जनजागृती समिती, महाराष्ट्र मंदिर महासंघ, श्री पिंपळादेवी संस्थान, श्री नागेश्वर महादेव संस्थान, श्री व्यंकटेश बालाजी मंदिर ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने येत्या 20 जानेवारीला महेश भवन येथे महाराष्ट्र मंदिर न्यास अधिवेशनचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती हिंदू जनजागृती समिती तथा मंदिर महासंघाचे समन्वयक nileshtavlare यांनी पत्रकार परिषदेत दिली.
नमस्कार, मी nileshtavlare, महाराष्ट्र मंदिर महासंघ आणि हिंदू जनजागृती समिती यामध्ये आज amravati मध्ये 20 जानेवारीला महाराष्ट्र मंदिर न्यास परिषद आणि मंदिर अधिवेशन संपन्न होत आहे. या अधिवेशनाची माहिती देण्यासाठी आम्ही इथे एकत्र आलो आहोत. मंदिरांचं जतन, संवर्धन आणि मंदिर विश्वस्तांचं संघटन यासाठी हे मंदिर अधिवेशन दिवसभर संपन्न होणार आहे. आणि maharashtraमध्ये मंदिर महासंघाच्या वतीने आजपर्यंत 2 राज्यस्तरीय अधिवेशन संपन्न झालेत. maharashtraतील मंदिरांचं सरकारीकरण रोखणे, मंदिरं ही भक्तांच्या स्वाधीन असणे आणि मंदिरांवरती जे होण्यासाठी मंदिर विश्वस्तांचं संघटन व्हावं या दृष्टिकोनातून येत्या 20 जानेवारीला हे अधिवेशन संपन्न होणार आहे. याची माहिती आज आपणाला देण्यासाठी प्रयत्न आहे. मंदिर अधिवेशन हे महेश भवन, बडनेरा रोड, साईनगर येथे हे संपन्न होणार आहे.